नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवना टाकळी पाणी प्रश्न चिघळला. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी माननीय दिलीप स्वामी यांच्या आदेशाने दोन दिवसापूर्वी शिवना नदी पात्रात पाणी सोडण्याचे आदेश दिले होते. तरीही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्या कारणाने शिवना संघर्ष समितीने आक्रमक भूमिका घेतली. स्थानिक शेतकऱ्यांच्या पाणी सोडण्याविषयी असलेल्या तीव्र भावना लक्षात घेऊन संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी थेट मराठवाडा गोदावरी पाटबंधारे महामंडळाच्या कार्यकारी संचालकांचा ताफा अडवून प्रशासनाला धारेवर धरले व त्यांना जाब विचारला. जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असतानाही पाणी का सोडले नाही, हा थेट प्रश्न विचारत त्यांनी कार्यकारी संचालकांना घेरलं. शेतकऱ्यांचं हक्काचं पाणी हे शेतकऱ्यांना मिळालाच पाहिजे, अशी भूमिका त्यांनी घेतली. जोरदार घोषणाबाजींनी वातावरण ढवळून निघाले होते. संघर्ष समितीचे अध्यक्ष संतोष जाधव, सचिव रवींद्र चव्हाण, सदस्य अमोल जाधव, रितेश मनोज, आप्पासाहेब जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली हा घेराव घालण्यात आला. शिवना काठच्या गावांची परिस्थिती अत्यंत खराब झालेली आहे. पिण्यासाठी पाणी नाही, जनावरांना चारा नाही. शिवना काठच्या गावांना टाकळी धरणातून हक्काचे पाणी हे मिळालेच पाहिजे, अशी भावना शेतकऱ्यातून व्यक्त होत आहे. या तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाची दखल घेऊन मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पाणी सोडण्यात येईल, असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस, गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधव.